हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Etiquette. Etiquetteचा मराठीत अर्थ शिष्टाचार, सभ्याचार पद्धती, सभ्य रीतभात किंवा एकाच व्यवसायातील लोकांची परस्पराशी वागण्याचे संकेत होत आहे. Etiquetteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This was such a great breach of etiquette, he hardly knew what to do. दुसरा वाक्य आहे, Girls practiced proper behaviour or etiquette at tea parties. तिसरा वाक्य आहे, The rules of etiquette are not so strict nowadays. चौथा वाक्य आहे, He is an expert on matters of etiquette. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.